नमस्कार. खरं तर जिल्हा परिषदेचे जे माजी अध्यक्ष आहेत देवराम शेठ लांडे, आज त्यांचा जामिनाचा अर्ज जो आहे तो जुन्नर कोर्टामध्ये ठेवण्यात आला होता. ज्यावेळेस देवराम लांडे यांना न्यायालयीन कोठडी मंजूर झाली सोमवारी, तेव्हापासून ते येरवडा जेलमध्ये आहेत. आज खरं तर दोन्ही बाजूने जो युक्तिवाद या ठिकाणी मांडण्यात आला, देवराम लांडे यांच्या बाजूने जो युक्तिवाद मांडला आहे तो ॲडव्होकेट सुमित निकम व ॲडव्होकेट केतन पडवळ यांनी खरं तर तो युक्तिवाद मांडलेला आहे आणि सरकारी पक्षाच्या बा बाजूने जो काय युक्तिवाद मांडला आहे तो ॲडव्होकेट गोकुळ खोडे यांनी युक्तिवाद मांडलेला आहे. दोन्ही बाजूचा जो युक्तिवाद आहे तो पूर्ण झालेला आहे. निकालाचं वाचन मात्र उद्या होणार आहे. त्यामुळे देवराम लांडेंना जामीन मिळतो की नामंजूर होतो हे पाहणं मात्र आता औत्सुक्याचं ठरणार आहे.